हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर चला आजचा ब्लॉगला आपण सुरुवात करूया आणि I hope तुम्ही ठीक असाल. माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला मग आपला ब्लॉग सुरू करूया. बाबा आलेत.
नाही रे मिळालं, मी जरा बाहेर गेलो ना,
वॉटरमेलन नाही मिळालं, जाऊ दे, आपण नंतर आणूया वॉटरमेलन.
नंतर आलो.
हा,
हा बाराला नाही.
आता दुपारचे दोन वाजले, दोन.
बाबा गरम होतं.
मोराची गाडी आता नसते बाबू, संध्याकाळी असते. जा मग एकटा. आता जेवायचं, झोपायचं आणि संध्याकाळी क्लासला जायचंय.
मला जेवायचं आहे ना राजा, मी तुला कधी नाही नेत सांग, नेतो की नाही?
आणि संध्याकाळी क्लासला जायचं.
मग आता हॉटेल मिळाल
ओके? काय आलं? जावं लागणार सोनू, असं नाही बोलायचं.
तुला. हे बघ, मी जेवतो आणि आहे ना आपण जाऊया हॉटेल मिळाल.
कुठे? हम्म, ठीक आहे. हे बघा इथे हा माझी खुर्ची इथे घेऊन आलाय. चल तू इथे राहा, आई बरोबर फिश खा, मी आत घेऊन जाते. हा जा, आत घेऊन जा, चल लवकर, नाही तर आता मी काठी घेईन. ते बघा जमत नाहीये त्याला, अंगापेक्षा जड येते. नाटकी बघा तशी किती. चल पटपट, हम्म, चल चल चल, हळू लागेल. हम्म, चल बस बस. Thank you, thank you Ruhansh, thank you.
टाकलाय.
<laughs> Samosa खा. समोसा आणलाय मी अमितसाठी.
थांब जरा टेस्ट करतो.
अमितला ना काम एवढं असतं ना की त्याला दिलं दिलं खायलाच होत नाही. काल मी वडापाव खाल्लेला, त्याच्यामुळे आज त्याच्यासाठी समोसा घेऊन आली आहे. बना के बोबी.
हा, ते स्टेशनला भेटतात ना छोटे समोसे. खायचंय मला एकदा.
सात रुपयाला एक. मला पण टेस्ट करायचा आहे तो. पण आजकाल ना मला बाहेरचं खायला खूप भीती वाटते रे. मला आजकाल ना बाहेरचं खायला खूप भीती वाटते. पाम तेल विषयावर मला आजकाल खूप भीती वाटते.
इन-
पण आपल्या इंडियामध्ये सगळीकडेच पाम तेल होतं.
इंडियामध्ये सगळ्या आयटममध्ये बघाल तुम्ही तर पाम तेल असतं, जे चांगलं नाही आहे शरीरासाठी. तुम्ही कशातही बघा, चॉकलेट, आईस्क्रीम,
पण तुम्ही इथे बघा ना जरा.
म्हणजे नको नको त्या आयटममध्ये पाम तेल असणार. तुम्ही चेक करा कधी इन्ग्रेडियंट्स.
आणि मी त्या दिवशी एक व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये त्या लोकांनी असं दिलेलं की जे आपण प्रोडक्ट घेतो त्याच्या मागे कंटेंट्स बघायचे आणि जे फर्स्ट तीन कंटेंट असतात त्या प्रोडक्टमध्ये ते त्या ह्याचे म्हणजे जास्त प्रमाणात असतात आणि ते मेन इन्ग्रेडियंट्स असतात त्या प्रोडक्टचे.
जास्त प्रमाणात असतं.
तर जर त्या तीन फर्स्ट तीन इन्ग्रेडियंटमध्ये जर पाम तेल असेल तर त्या प्रोडक्टमध्ये भयंकर पाम तेलचा वापर केलेला असतो. तर तो प्रोडक्ट त्या लोकांनी सांगितलं की अवॉइड करा, पण आपण खातो. त्या दिवशी मी आलू भुजिया जे असतं, आपल्या सगळ्यांनाच हल्दीरामचा आलू भुजिया खूप आवडतं, टेस्ट म्हणजे चहाबरोबर वगैरे. तर त्या दिवशी मी त्याचं कंटेंट बघितले तर त्याच्यामध्ये सुद्धा फर्स्ट तीन इंग्रेडि इन्ग्रेडियंट्समध्ये पाम तेल होतं. <laughs> तर मला ना एकदम कसं तरी व्हायला लागलं पाम तेलाचं, पण तरीसुद्धा मी खाल्लं आहे ते. पण अवॉइड केलं पाहिजे की नाही खाल्लं पाहिजे, कारण की आजकाल हार्ट अटॅक वगैरे खूप येत आहेत. तर आणि त्याचं रिझन तेच आहे. ओके नाही अमित?
आईस्क्रीम म्हणजे प्रॉपर आईस्क्रीम नाही, बट ज्याच्यावर फ्रोझन डेझर्ट लिहिलेला असेल ना, ते तुम्ही चेक करा. आपण ते आईस्क्रीम म्हणून विकत घेतो, फ्रोझन डेझर्ट डेझर्ट असेल जे, त्याचा इन्ग्रेडियंट बघाल तर तिथे तुम्हाला दूध नाही दिसणार, तिथे तुम्हाला पाम तेल दिसणार.
हां, त्याच्यामध्ये दूध नसतं. जिथे आईस्क्रीम असं लिहिलेलं असतं ते आईस्क्रीम असतं. लाईक अमूल आईस्क्रीम हे आईस्क्रीमच असतं. पण जे फ्रोझन डेझर्ट मोस्टली ते जे क्वालिटी वॉल्स
फ्रोझन डेझर्ट लिहिलेलं आहे, मला आठवत नाही आहे नीट, पण
क्वालिटी वॉल्सचे जे आहेत त्या लोकांनी नेहमी फ्रोझन डेझर्ट असं लिहिलेलं असतं आणि त्याच्यामध्ये पाम तेलाचा म्हणजे वनस्पती ऑइलचा उपयोग केलेला असतो. ते आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक असतं. तर तुम्ही आईस्क्रीम वगैरे खाताना आपण म्हणजे आम्हीसुद्धा जरा काळजी घेतली पाहिजे, हे अवॉइड केलं पाहिजे. आणि आपल्या इंडियामध्ये हे पामतेल का बॅन करत नाही आहे हेच समजत नाही आहे. यू एस वगैरे इथे सगळीकडे हे पामतेल बॅन आहे, पण आपल्या इंडियामध्येच हे पामतेल.
I guess लेज लेजमध्ये पण पाम तेल असतं आपल्या इंडियामध्ये, पण ते यू एसमध्ये नसतं. तिथे बँड आहे म्हणून यू एसमध्ये पाम तेल नाही वापरत त्याच्यात. पण आपल्या इथे खातात पब्लिक म्हणून काही बॅन नाही आहे, तर पब्लिकला काही येडा बनवतात आता.
हो ना. आता रुहान संस्कार वर्गात गेलाय, आता सात वाजता. आज तो रडला नाही आहे, कारण की आज मी त्याला सांगितलंय की मी त्याला जरा मस्की वगैरे लावलेत आणि सांगितलं की रडू नकोस करून, तर नाही रडलाय तो. बघू आता आल्यावर काय त्याचं काय, तो ना सांगतच नाही मेन म्हणजे घरी आल्यावर की त्याला काय शिकवलं, काय करून घेतलं, त्याचं काहीतरी भलते त्याच्या स्टोरीज असतात, इमॅजिनेशनवाल्या स्टोरीज असतात. तर बघू आता आल्यावर काय बोलतो. इथे आता मम्मीने हा आजचा मी जो व्लॉग करते आहे तो ॲक्च्युली कालचाच व्लॉग आहे जो मी संध्याकाळी कंटिन्यू करते. तर आता संध्याकाळी मम्मीने हे को कोलंबीला सगळं लावून ठेवलं आहे आणि आता फ्राय करणार आहे. आणि ह्या संध्याकाळसाठी तुकड्या ठेवलेल्या मच्छीच्या. आणि इथे मच्छी तळून झालेली आहे आणि इथे आता मम्मी कोलंबी फ्राय करते मस्तपैकी. ही गाबोळी आहे दुपारची, ही गाबोळी आहे दुपारची, ही पण नाही फ्राय कर थोडी हा. आणि ह्या ह्या कोलंब्या आहेत रुहांशसाठी, त्याच्यामध्ये खूप कमी ते तेल म्हणते, कमी मसाला आहे, फक्त हळद आणि थोडंसं चिमूटभर मसाला टाकून आम्ही त्याच्यासाठी फ्राय करतो. आणि पप्पा गेले आहेत भाकरी आणायला आणि रुहांश पण त्यांच्याबरोबरच आहे.
हम्म. हे किती आहेत तुझ्याकडे?
वन टू
आणि टू आहेत. दाखव कसे किती असतात टू.
वन टू असे.
असे. मग हे वन खा आता.
बाई.
मला देशील थोडं?
हो, नाही, तुला पॅन्टीमध्ये आहे ते दे.
हे दे ना मला.
हे पॅन्टीमधलं दे.
नको बाई, हे दे ना, थोडंसंच पाहिजे. हे बघ, हे बघ, एवढंसंच पाहिजे. देतो, हात नको लावू.
कुठचे कुठचे कलर आहेत मला सांग.
लिलो ली
हम्म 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 हम्म
अवे हे पी ने.
हम्म.
Very good.
दे आता मला थोडंसं दे.
सगळं खाऊन टाक, सगळं खाऊन टाक.
नाही खात सगळं, थोडं खातो, थोडं. हम्म, यम्मी.
आणि मम्माला
आणि मामाला सल्लं जाऊन जातो.
त्यातलं ताऊन टाकते ना मी.
नव्हतं ना.
मी वरचं खाते.
बस, मला लय पाहिजे ते.
घे घे. मी खायला गेली तर ते पूर्ण झालं. बाय बेबी, आता डिस्टर्ब नको करू हा, मला काम
काय मग माझा बाबूचा मोबाईल
बाहेर असेल.
बाहेर.
बाय.
अरे.
आणि फायनली रुहांश आता संस्कार वर्गामध्ये जाण्यासाठी हा बोलला आहे त्याच्या मनाने, कारण की मी त्याला विचारलं उद्या जाणार आहे का, तर तो हो बोललाय. तर चला आजचा व्लॉग मी इथेच संपवते. I hope तुला तुम्हाला सगळ्यांना हा व्लॉग आवडला असेल. नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण लवकरच भेटू. Till then bye.